मुरुम शहरातील श्री महात्मा बसवेश्वर सहकारी पतसंस्थेच्या नुकत्याच पार पडलेल्या संचालक मंडळ निवडणुकीनंतर नवनिर्वाचित संचालक मंडळाने शनिवारी तारीख पाच जुलै रोजी सर्वानुमते शिवशरण वरनाळे यांची चेअरमन म्हणून तर शरणप्पा मुदकन्ना यांची व्हाईस चेअरमन म्हणून बिनविरोध निवड केली. ही निवड जागतिक सहकार दिनाच्या निमित्ताने पतसंस्थेच्या बसव सहकार भवनच्या सभागृहात पार पडली. यावेळी पतसंस्थेच्या वतीने भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार ज्ञानराज चौगुले हे होते. विचारपीठावर ज्येष्ठ नेते भीमराव वरनाळे, पॅनल प्रमुख चंद्रशेखर मुदकन्ना, भारत शिक्षण संस्थेचे संचालक तानाजी फुगटे, व्यापारी पतसंस्थेचे नूतन संचालक बाबासाहेब बिराजदार, शिवसेना तालुका प्रमुख बळीमामा सुरवसे, तालुका उपप्रमुख व्यंकटराव पाटील, आप्पासाहेब पाटील, माजी प्राचार्य दत्ता इंगळे, बलभीम येवते आदी मान्यवर उपस्थित होते. माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या हस्ते नवनिर्वाचित चेअरमन शिवशरण वरनाळे आणि व्हाईस चेअरमन शरणप्पा मुदकन्ना यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या सत्कार प्रसंगी बोलताना चौगुले यांनी पतसंस्थेच्या सामाजिक व आर्थिक योगदानाचे कौतुक केले आणि संस्थेच्या आगामी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्यांनी नवीन नेतृत्वाकडून पारदर्शक कारभार व सभासदांच्या हितासाठी कार्य करण्याचा संदेश दिला. त्यांनी सहकार चळवळीच्या महत्त्वावर प्रकाश टाकला व पतसंस्थेला भक्कम आर्थिक पाया देण्यासाठी सर्व संचालकांनी एकत्रितपणे काम करण्याचे आवाहन केले. यावेळी माजी प्राचार्य दत्तात्रय इंगळे, चेअरमन शिवशरण वरनाळे, पॅनल प्रमुख चंद्रशेखर मुदकन्ना यांचीही मनोगते झाली. आपल्या भाषणात त्यांनी पतसंस्थेच्या विकासात्मक बाबीवर सखोल मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहन जाधव यांनी केले तर प्रास्ताविक माजी प्राचार्य दत्ता इंगळे यांनी केले. आभार प्रदर्शन मनीष मुदकन्ना यांनी मांडले. या कार्यक्रमाला पतसंस्थेचे सर्व संचालक, कर्मचारी, सभासद आणि मुरुम शहर व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या नव्या नेतृत्वामुळे संस्थेला नवीन ऊर्जा प्राप्त होईल व विविध विकासात्मक उपक्रम राबवून सभासदांना अधिकाधिक सुविधा मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जातील असा विश्वास सर्व स्तरातून पुन्हा एकदा व्यक्त करण्यात येत आहे. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.